फसवे ई-चलन मेसेजपासून सावधान, प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणेचा नागरिकांना इशारा. प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे यांच्या नावाने वाहनावर ई चलन प्रलंबित असल्याचा दावा करणारे खोटे फेक SMS तसेच व्हॉट्सअॅप संदेश वाहनधारकांना येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. या संदेशामध्ये नागरिकांकडून ओळख तपासण्याच्या नावाखाली वाहन परिवहन किंवा इतर ॲप डाउनलोड करण्यास भाग पाडले जात असून हे संदेश पूर्णतः बनावट असल्याचं वाहनधारकांच्या तक्रारीतून समोर आलंय. अशा फसवणुकीच्या हेतूने पाठवण्यात आलेल्या मेसेजचा नमुना पुढील प्रमाणे आढळून येतो. Dear vehicle owner or driver, this is to inform you that you have been issued a traffic challan. Challan number LA 21071734311687. To confirm your identity and view the evidence, please install Vahan Parivahan app. The app will provide you with the necessary. Regards, RTO Office. प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडनं म्हणजेच RTO पुणेकडून ई चलान संदर्भातील संदेश हे या नमुन्यापेक्षा पूर्णतः भिन्न असतात. RTO मार्फत जारी करण्यात येणारा मूळ संदेश पुढील प्रमाणे, ज्यामध्ये MH 12 was found in the public place with violation of MV Act 1988. Kindly see the notice and pay fine amount, RTO Pune असा असतो. तरी नागरिकांनी फसवणूक करणाऱ्या कोणत्याही संदेशातील लिंक उघडू नये अथवा त्यावर क्लिक करू नये. अशा बनावट मेसेजकडे तात्काळ दुर्लक्ष करावे आणि सायबर प्रकारच्या स्वरूपात तक्रार सायबर पोलीस विभागाकडे नोंदवावी. नागरिकांनी सत्यापित माहितीचा वापर करावा, अधिकृत संकेतस्थळावरील तपशीलच ग्राह्य धरावे, असं आवाहनही प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.